माता रमाई आंबेडकर यांच्या 127व्या जयंतीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं शहर अध्यक्ष सुधीर खरटमल यांच्या प्रमुख उपस्थितीत अभिवादन करण्यात आलं.
त्यागमूर्ती आणि समर्पणाचं प्रतीक असलेल्या माता रमाबाई भीमराव आंबेडकर यांच्या 127व्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाच्या वतीनं सोलापूर शहर अध्यक्ष सुधीर खरटमल यांच्या प्रमुख उपस्थितीत ओबीसी सेल शहर अध्यक्ष बीरप्पा बंडकर आणि महिला प्रदेश सरचिटणीस मनीषाताई माने यांच्या हस्ते पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आलं. यावेळी मनीषाताई माने यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं शिक्षण, समाजकार्य, राष्ट्रसेवा यासाठी माता रमाईंनी फार मोठं योगदान दिलंय. भारतीय संस्कृतीतील स्त्री जीवनाचे आणि शक्तीचं प्रतीक म्हणून माता रमाई अग्रणी आहेत. त्यांचे कष्ट, परिश्रम, संयम, त्याग आणि समर्पण वृत्तीबाबत प्रासंगिक उदाहरणं सांगून त्यांचं कार्य स्पष्ट केलं. यावेळी शहर अध्यक्ष सुधीर खरटमल, प्रदेश महिला सरचिटणीस मनीषाताई माने, ओबीसी सेल शहर अध्यक्ष बीरप्पा बंडकर, सामाजिक न्याय विभाग प्रदेश चिटणीस प्रवीण वाडे, शहर चिटणीस रामप्रसाद शागालोलू, आशिष परदेशी, सोशल मीडिया अध्यक्ष शक्ती कटक धोंड आदींची उपस्थिती होती.